ईव्हीएम हटाव देश बचाव, सांगलीतील वंचित बहुजन आघाडीने केली मागणी. वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा प्रमुख तसेच संपर्क प्रमुख नजीर हुसेन झारी. संविधान वाचवण्यासाठी, या देशाची लोकशाही टिकवण्यासाठी ईव्हीएम हटाव संविधान बचाव असा नारा देशभर दिला जातोय. महाराष्ट्रातील तमाम राष्ट्रीय पक्ष यांना विनंती करून सांगायचंय की ईव्हीएमवर मतदान न करता मतपत्रिकेवर मतदान करण्यात यावं, अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यासाठी सर्वांसाठी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील, काँग्रेस पक्ष असतील, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, एमआयएम किंवा इतर काही पक्ष असतील, त्यांनी आपापल्या ताब्यात असणाऱ्या सर्व ग्रामपंचायतमध्ये एकमुखाने ठराव करण्यात यावा की यामध्ये ईव्हीएम बंद करून मतपत्रिकेवर मतदान घेण्यात यावं, असं शासनाला सुचवावं तसेच निवडणूक आयोगालाही सुचवावे, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीतर्फे नजीर झारी यांनी सर्व पक्षांना करण्याचं सांगितलंय. आपण आपल्या ताब्यात असणाऱ्या सर्व ग्रामपंचायतमध्ये बैठक घेऊन ईव्हीएम हटाव देश बचाव असा नारा देऊन त्या ठिकाणी ठराव करण्यात यावा, तोच ठराव निवडणूक आयोगालाही पाठवण्यात यावा. नवा महाराष्ट्रासाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
नमस्कार. वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख नजीर हुसेन झारी. संविधान वाचवण्यासाठी, या देशाची लोकशाही टिकविण्यासाठी ई व्ही एम हटाव संविधान बचाव असा नारा सर्व देशभर दिला जातोय. मला महाराष्ट्रातील तमाम राष्ट्रीय पक्ष यांना विनंती करायची आहे की ई व्ही एमवर मतदान न करता मतपत्रिकेवर मतदान करण्यात यावं, अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यासाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या सर्वच पक्षांनी आपापल्या ताब्यात असणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये एकमुखाने ठराव करण्यात यावा आणि त्यामध्ये ई व्ही एम बंद करून मतपत्रिकेवर मतदान घेण्यात यावं असं शासनाला सुचवावं, निवडणूक आयोगाला सुचवावं, असे आवाहन मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा संपर्क प्रमुख या निमित्ताने सर्व पक्षांना करीत आहे. आपण आपापल्या ताब्यात असणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये बैठक घेऊन ई व्ही एम हटाव देश बचाव असा नारा देऊन त्या ठिकाणी ठराव करण्यात यावा आणि तोच ठराव निवडणूक आयोगाला पाठवण्यात यावा. जय संविधान, जय भीम.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.